हो, असं दाखवा वरी वरी दाखवा, वरी दाखवा, झाडं उभे करा.
समृद्धीच्या समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं माझ्या शेताचं शेतातील पऱ्हाटीच्या पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने ते भरून देण्यात यावे.
तुम्ही नेमकी काय मागणी केली प्रशासनाकडे?
आम्ही पाण्याची विल्हेवाट आणि आमचं झालेलं नु- नुकसान भरपाई.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पूर्ण पीक अ, पाण्यामुळं सडलेलं आहे आणि या पिकाचं नुकसान भरपाई शासनाने आम्हाला देण्यात यावी. तो.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं आमच्या शेतातील सोयाबीन आणि पऱ्हाटीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्या आमच्यावर असलेलं कर्ज आता आम्ही कशाच्या माते फेडायचं?
तुम्ही प्रशासनाकडे नेमकी काय मागणी केली?
आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी केली की एक तर पाणी आमच्या पाण्याची विल्हेवाट लावावं आणि आमचं झालेलं नुकसान हे शासनानं भरून द्यावं.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिलंय का?
आम्ही याच्या अगोदर एक निवेदन दिलं होतं. आज वर्षी गेल्या वर्षी आम्ही एक तहसीलदाराला निवेदन दिलं होतं.
हा नेमका त्रास पाण्याचा किती वर्षापासून आहे?
हा आमच्याकडं पा- पाण्याचा त्रास हा तीन वर्षापासून आहे.
मागच्या वर्षी असंच नुकसान झालं होतं.
होय.